तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, आजचा विषय जरा खास आहे, कारण एक वर्षानं, एक दीड वर्ष झाला ना, एक वर्ष झाला पण.
1.5 वर्ष, 1.5 वर्ष होईल आता.
हां, 1.5 वर्ष व्हायला आले साहेब. आता खूप ह्याच्याने 1.5 वर्षाने व्हिडिओमध्ये आलेत आलेत ते आलेत, पिकले. हे बघा पिकले. आता कुठली पोरगी बिरगी असली तर
टेन्शन भावाचा.
बरोबर 1.5 वर्षांना,
द्या.
1.5 वर्ष होती.
हो, 1.5 वर्ष कंपल्सरी.
1.5 वर्ष होते.
उरकायचं झालं आहे. कुठली पोरगी वगैरे असली तर सांगा, संपर्क साधा. म्हणजे यांचा नंबर वगैरे आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. पोरगा चांगला आहे.
खाली डिस्क्रिप्शन मध्ये देऊया ना आपण.
हां, नाव वगैरे, नाव, नंबर विंबर, कितवी शिकला, आपण त्याचा बायोडाटा देऊ टाकू. पण त्याआधी आपण खास video बनवतात कसली, तर चला बघूया.
<laughs>
हे बघा, ह्याची म्हणजे हा काय आहे विषय तो दाखवा पहिला. हा आहे नेटवर्क बुस्टर. तर मित्रांनो, आपण याची एजन्सी घेतलेली आहे, ट्रायबँडचा आहे, ऑल नेटवर्क. हा संपूर्ण किट आहे. हा आउटडोअर अँटीना,
भावाला फॉलो करा.
हा इंडोर अँटीना. हा अँटीना असा पद्धतीचा मागवलेला आहे जो 2 in 1 काम करतो. म्हणजे एमर्जन्सीच्या वेळेला मतलब हा जर काम करायचं बंद झाला, म्हणजे इनकेस काय प्रॉब्लेम झाला तर ह्याच्यावरती आपलं काम भागतं, तोपर्यंत ते आपण मागवू शकतो.
नक्की.
तर आता सध्या आतमध्ये कॉर्ड वगैरे सगळे आहेत. आता आपल्याला ट्रायल करायचे आहे, टेस्ट घ्यायचे आहे, साहेबांना लावायचं आहे. आमचे बिझनेसमॅन साहेबांची गाडी आहे ट्रान्सपोर्टची. काय असेल वगैरे तर सांगा बिंदास. आपले हे लोकल मंडळी त्यांनीच आउट ऑफवाल्यांनी सांगितलं तर वांदे होतील. <laughs> चला आपण सुरुवात करूया. भारत माता की जय. अध्यक्ष माशे, गुरुजन वर्ग आणि इथं जमले माझे बाल मित्रांनो, आज मी दोन शब्द सांगणार, त्याबद्दल शांत चित्ते ऐका अशी मी आशा बाळगतो. माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. तो दोस्तों, हम बिना समय गवाते अपना व्लॉग यही खत्म करते हैं. <laughs> कुठली काढू, 10 मीटरची काढू का 20 मीटरची काढू?
बारकीशी बघ, आपल्या इथं 5G लागेल, बारीक लागतो 5G म्हणजे 100% वर लागणार.
तसा विषय नाही रे, 5Gचा विषय कसा आहे माहिती आहे तुझी?
हा
जर आता जर 4G बघ आपल्याला बाहेर कंपल्सरी भेटते, 5G कुठं तरी येतो रे.
हा
जेव्हा 5G compulsory एरियामध्ये येईल ना कंपल्सरी, तेव्हा 100% आपल्याला मिळणार आपल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे घरी तुला कळलं का?
हा. अरे विषय काय माहितीये का, त्या विशाल तो विषय करतोय ना,
अरे माझ्या घरी पण विंडो मध्ये पण 5G येतो, असा काय विषय नाही. पण ती तिथून मोबाईल बाजूला हटवलास की झाला कारभार त्याचा, खलास. ही बाई ही खूप झाली आपल्याला.
कंटिन्यू चालू ठेवायची, कंटिन्यू चालू ठेवायचे.
हा हा घेऊ.
शॉर्ट शॉर्ट ना.
अरे सक्सेसफुल आहे भावा, विषय आहे का, साधा काम नाही गरिबांचा.
कारण की त्या मंजूरचा बंद पडला.
कुठला?
<laughs> मंजूरचा.
हा, त्यांनी लक्षात दिला ना सर.
हो मग
आता माझा कधी लावलाय मी, कधी लावलाय माहिती आहे?
इधर
लॉकडाऊन नंतर.
तो माहिती आहे, आम्ही दरवाजा लावा आले.
तेव्हा स्वस्त होता.
भाव बघा, चालक मालक नेटवर्कसाठी काहीतरी करतात.
हो,
भाडे आले पाहिजेत भावाला.
आता 2 रुपये झाला.
आमच्या सध्या कौस्तुभ भावा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे त्याला मी नेटवर्क देणार आहे.
अरे मेले, आडवी कर, उभी कर. हे प्रभू,
लवकरच 5G पकडणार.
ब्लॉगर.
अच्छे दिन आएंगे.
काम धंदा करायचा तो बडबडतोय. काम काम काय काम नाही.
एक्सटेन्शन आहे का एक्सटेन्शन?
लवकरच येणार.
बंदूक मार, बंदूक मार.
हा हा ना, आतमधला इंडोर अँटिना, आतमध्ये नेटवर्क. आपल्याकडे एक्सटेन्शन बोर्ड आहे का? एक्सटेन्शन बघ त्यातला.
तसं इथंच आहे, बाकी पप्पांनी नेले.
तिथंच आहे. अरे भारत माता की जय.
किती
आईच्या गावात हा काहीतरी घुसला बा पायात, आग लागली वनवसाला ती.
तोच मी उत्साह करत होतो.
हो काय करामती करत होतास? टाकलीस वेल्डिंग मारून माझ्या पायाची.
अरे बड़े खतरनाक लोग हैं।
अरे सोन्याचा टालविना खांद्यावरती जातो पंढरीला.
6 महिने.
ओ बाय माझ्या आईची किडनी तरी माग, 6 महिने किडनी तरी माग फुकट.
सहा 6 महिन्यांनी बोलायचं आम्हाला नको. माग न दे ना, लगेच लगेच आपल्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या उभ्या राहतील.
हा मोबाईल घेऊन या, आता मोबाईल घेऊन या. पहिला दाखव, असं दाखवायचं असतं. हे बघा आतमध्ये बघा.
कसा?
एकच काडी आहे, एकच काडी आहे.
हा ते पण कुठून एक काडी अशी चुक.
ही बघा, भाव गॉगल बिगल लावून आहे.
एकच काडी आहे.
हा ती एक काडी दिसताना तुम्ही इकडे नो सर्व्हिस बिर्व्हिस सगळी गायब झाले.
हा,
हा <laughs> कंदाली दिसते ना.
तेवढाच दाखवा, नाही तर भावाचे मेसेज दिसतील. बघा, कंटाळा दिसेल.
हा आता आपण भारत माता की जय भेटला.
हा, आणि बांधिलकीचा विषय सुरू झालेला आहे, बघू शकता.
हा, विषय आहे का आता बघ आता.
चिक चिक क्यों कर रहा है रे? ये चिक
हाँ
पासिंग देते ते.
चिक क्यों कर रहा है रे?
वो
वो क्या बोलते हैं उसको, वो झाकझुक झाकझुक कर रहा है ना.
आता बघू शकता तुम्ही, फुल नेटवर्क.
अभी फुल अभी बक सकते हैं. हाँ आता बघ
अरे वा,
अरे ए भाई,
आ जाएगा आ जाएगा, टेंशन मत लो. चलिए ये ये येऊ दे येऊ दे. तू अँटीना ठेवलायस कुठं नक्की? हा बघ त्याला भावला लक्षात नाही.
<laughs> भावाने अँटीना कुठे ठेवलाय आणि नेटवर्क शोधतायत.
मग इथंच भेटला, वरती नका भेटू
वा,
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
You got it, dude.
दोनों के लफड़े में मेरे को क्यों फंसा के रखा है? उठा ले रे बाबा, उठा ले। मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा।
म्हणून बोलत होतो. वरती आपण तिथं असं हे करून ठेवलं असतं ना तरी चालला असता.
कळलं का तू काय?
हा कलकाला पण मानता आला असता, असं काय नाही.
भावाने एजन्सी घेतल्या आहेत.
हाय काय काटे बिटे कलर हे नाही, पण आपल्याला तरी पण फुल आलेलं आहे. हे बघ आता भावाच्या आता कांदाही पडतील हा, फार धडाधड. हे बघ हे बघ,
डेटा ऑन कर, डेटा नको दाखवू.
<laughs>
डेटा
आला आला.
फुल आला एकदम.
ऑन कर, डेटा डेटा ऑन कर, डेटा ऑन कर.
हा बघ.
मजा आएगा ना भिड़ो. माल किधर है?
डेटा ऑन करू, लगेच कंदाली सुरू होतील याच्या.
हा का?
कर कर येऊ दे, त्यात काही विषय नाही.
नाही नाही,
नक्की ना? सोन्याचा टालवीना खांद्यावरी जातो पंढरीला.
अरे वा, आणि पहिलाच मेसेज, शुभ मेसेज आलेले आहेत, पहिलेच शुभ मेसेज आलेले आहेत भावाचे.
युट्यूब बघूया राबाराब चाललोय काय तर मानली पाहिजे.
चालणार ना, चालणार ना. बस का तू आता ठेवलास कुठे त्यावर डिपेंड आहे.
अरे रोज नेटवर्क बोला वस्तू इथंच ठेवलाय.
हां हां
आपल्या घरात पण ट्राय करूया काय?
करू ना, बस काय विषय आहे का? हा जरा आपला असं असं गौंदडीत असा वरती असा वरती, मग वरती आपल्याला वरती चढता येत ना वरती.
भावानं ठेवलाय कुठं बघतो. भावाने ठेवलाय बघा कुठं.
हा बघ बाय माझ्या अशी हा किडनीचा हे वेल्डिंग मारणार आहे जाईपर्यंत माझे.
आईला आईला
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आईला नाही
वायरमॅन फोकस करो, वायरमॅन नाही कॅमेरामॅन.
आईला
अरे नाही राजा, इकडे इकडे इकडे
अरे वरती असा आपलं काटी बिटी काय आहे काय, उंच काटी बिटी काय म्हणजे कलकाची वगैरे.
ती बघ खाली आहे ती, ती बघ खाली आहे ती.
फोकस तो करो, फोकस तो करो. अभी नहीं रे, बाद में कॉल करो भैया.
हा आपलं
हॅलो,
औरत का, औरत का चक्कर बाबू भाई, औरत का चक्कर, औरत का चक्कर है बाबू भाई.
पोलाव पोलाव चढूया पोलाव. हा चालेल की त्यात का आता ह्याला असा गोलगोल आहे बघ. आली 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 आली, ए गेली गेली असं.
गेली गेली गेली.
हा हा तसा
टीव्हीचा अँटीना फिरवतो आहे आम्ही. औरत का चक्कर बाबू भाई. ये साला औरत के पीछे पागल हो गया है. लगीन सराई.
मग आमची वेल्डिंग होणार. गम कुठं आहे तो बघ.
तोच बघितला. आणि हिला बांधायची कशी?
कैसन मारे तो भैया, ऐसन मारी ऐसन मारी ऐसन.
तो भैया भोजपुरी से आए हैं, इनको बीच में राज ठाकरे मिले तो वो मराठी सीख के आए.
काय समजली हो?
जो टाकलं वेल्डिंग करून.
वेल्डिंग मरून काय समजली? नाच करते काय आता? कशाला हलतोय तो?
आज पट्टीचं वेस्ट घालवला आज, पट्टी पुरी वेस्ट घालवली.
हाँ
मॉप आहे.
चलता है इसको ही तो मार्केटिंग बोलते हैं.
अरे भाई जब जेब में से कटेगा तभी तो. <laughs>
पप्पी दिलं नो त्याला.
प्रॅक्टिस सुरू झालेली आहे, प्रॅक्टिस सुरू झालेली आहे.
बाई
गेला
घुमाव घुमाव घुमाव, स्टीअरिंग में उंगली डाल के गर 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 गर.
गार गार गार.
बस ना, टाकला कोपऱ्यात.
अरे भावला तुझा.
टाकलास ना आता बघूया मोबाईल कुठं आहे, मोबाईल कुठे आहे तुझा?
थांब थांब, आलो आलो.
ढाकुम कुम ढाकुम कुम. अरे गोविंद अरे गोपाला.
थांब आलो, चालू करू.
हा
थांब थांब थांब, अभी देखो ढिंचाक चालू करो.
ओम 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 फट स्वाहा.
तो स्टेबल झाला की आला पाहिजे काय?
नाही, असं काय नाही. आता मोबाईल फ्लाईटला टाकलास?
असा काय विषय नाही.
हो.
विमान उडवलेलं आहे
चालू का? हां.
आणि आता आणि आलेलं आहे.
अरे विमान सगळे
झाप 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 चारी गाड्या चढलेल्या आहेत. आलेत ना भाई. युट्यूब तर लगाव.
अरे डाटा कोण चालू करणार?
तुमचा कसा र व्हायचा मग म्हणता आम्हाला मार्च मध्ये लगीन करायचं आहे.
हा दाखवू काय आता?
मार्च मध्ये बोलतो लगीन करायचं आहे. हा
हो,
खेळायचं मेसेज आलो आमचं.
चला खेळायला आता. आता बाई.
भाई ऐकत ना मेसेज पण.
अरे वा वा, आली आली आली.
रात्रीचं असं फिरत जा ना, नेटवर्कला झालं की कसं आपला मेसेज येऊन दे मग वर जा याच वाटणी. अरे युट्यूब काय लागत नाही हो.
अरे नाही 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 नाही, आई झाले ना,
लागणार लागणार, थांब. अभी तो हे हो रहा. हाँ.
अभी लगेगा.
बाबा बाबा बाबा, अँटीना वेंटीना चालवत नाहीत ना?
दूर से दिखा रहा. अरे वा,
अरे आ गया,
रे नॉनस्टॉप. ये क्यों नहीं दिख रहा?
अभी शुरू है, ये भी देखेगा.
ये भी दिखेगा, रुको थोड़ा सबर करो.
हाँ, घरच्या देवाची नड आहे ना. हा,
आली आली आली.
आला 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 आला.
आला का नाही बघ
थांब थांब थांब, डाउनलोड करून टाकतो आत्ताच.
बाई.
डाउनलोड करून टाकला रे
म्हणजे डाउनलोड होईपर्यंत आज चालू ठेवायचा. बाबांना बाहेर उभी. हे दाखव बाबांना, दाखव बाबा.
बाबा. देखा
सहकारी सहकारी मंडळ पान सुपारी खाते हुए किधर है रे लाला?
वरती टावर दाखव, टावर दाखव.
हाँ ये देखो
इधर है, चला.
ये देखो ये देखो, श्रीमान लेजेंड का लग गया.
बांधिलकी का विषय.
हा हा, हे बघ, 2 Mbps.
दिखाने से कुछ नहीं बोलता.
ये देखो ब्लॉगर है भाई.
भावाचा बिझनेस वाढवा रे.
भाव असा काहीतरी बोचका बिचका आणतोय.
तुझ्या आता धडाधड मेसेज पडायला लागलेत ना.
तुझा हँग व्हायला लागला मोबाईल, हँग व्हायला.
आपला मोबाईल हँग, मोबाईल हँग नवीन आला पाहिजे, नवीन नवीन हे दिसायला लागला. थरथरतोय आवाज, थरथरतोय मोबाईल.
बघा भाई,
त्याचा विषय काय?
काय होतं, तो असा डान्सिंग करणार वर.
त्याचा विषय
आपण जेव्हा हाईट जास्त देऊ आणि अजून स्ट्रॉंग भेटल तेव्हा मग
हा
तेव्हा तो स्टेबल हो ना.
ते असं हे सगळं पेटायला सुरुवात होईल.
औ ये
तरी पण आपल्या इथं बेटर आहे सगळ्यात, मला वाटतं.
कलकाशी अशी लवती काठी लावायची, फिरू दे वर.
नाही, मला वाटतं आपल्या सगळ्यात बेटर आहे.
नाही ना, बॉक्स पाईप दोन आपल्या 2 इंचाचा बॉक्स पाईप.
आपल्या वेल्डिंग म्हणजे सगळं आपण वेल्डिंग करू शकतो आणि लांब करू शकतो.
हा, मग तेच होतं. ऐक, आपलं 20 फुटी 2 इंची, 2 इंचाचा बॉक्स पाईप, वरती 1.5 फूट, आपला 1.5 इंची आहे ना.
हा आता बंद झाला.
हा, 1.5 इंची आहे ना, 1.5 इंची, एक 5 5 फुटाचा, म्हणजे असं टोटली 25 फूट उंच ही बनवायचा आणि लावायचा, एकदम सेट करायचा.
हा केला पाहिजे.
म्हणजे मीच येणार आहे तेव्हा, पण सांगून ठेवतोय ऍडव्हान्स मध्ये.
बघू.
तर मग तेव्हा मग भारत माता की जय.
डन.
हा.
औरत का चक्कर बाबू भाई, औरत का चक्कर.
वो क्लिप डिलीट होगी, वो क्लिप डिलीट होगी.
नहीं नहीं, ये तो आनी चाहिए ब्लॉग में.
आधी.
बाबा कंटाळले, तिथं काठी केलं उभी केलं नाही.
सहकारी तिकडे सोडून आलेले आहेत, कंटाळले.
आता तिथं न बाबा नो जर पडली ना ती तर आपल्याला जोरात फटका लागेल. <laughs> बाबा वॉन्टेड तिथून डायरेक्ट. अरे मी हा सहकार्य बांधील की, बांधील की
आले आले, सहकार्य करते, सहकार्य. जीव आहे आणि जीव राहणार.
विषय काळजाचा.
काल दादा असा आत गेला पाहिजे, आत घुसला पाहिजे. तर मित्रांनो फायनली आपला डेमो सक्सेस झालेला आहे आणि आपला हाय स्पीड एकदम टकाटक भारत माता की जयमध्ये.
MB पर्यंत, MB पर्यंत.
हां, MBचा स्पीड, MBPSचा स्पीड, साधा काम नाही. तिकडे आपला विषय कामाचा चालू आहे, मशीन बिशीन तिकडे चालू आहे, बिझनेस वुमेन हां.
बिझनेस वुमेन.
तर अशा पद्धतीचा आपला कारभार एकदम सक्सेस एकदम लावलेला आहे बघा. म्हणजे आपण फक्त तात्पुरता एक काठीला बांधून तिकडे सगळं हे केलं आहे आणि असंच साधं तात्पुरतं लावलं आहे. आता नेक्स्ट video आपण डायरेक्ट जेव्हा आपण आता ऑर्डर करणार भावाला त्यावेळेला मग आपण असं एकदम लल्लन टाप, मग एकदा असं असं सेटअप.
नेक्स्ट video पुरी करता येईल आता.
भाव म्हणजे कसा माहिती आहे, असं साधा कामच नाही ना. इथं असं असं सेटअप लावणार, एक अँटेना इकडे एक तिकडे, त्याच्या सेपरेट, हां नाही सेपरेट नाही, सेपरेट एकदम तिकडं आतमध्ये, म्हणजे नो डिस्टर्ब, अजिबात डिस्टर्ब नाही.
नाही, चार पाच लावायचे, चार पाच लावायचे, चार पाच लावायचे, चार पाच लावायचे.
तिकडे एकदम असं घरात तांगड्या लाव भूत,
घरात कशी भूत आली पाहिजे, भूत आली पाहिजे घरात.
पाहिजे तिथे नेटवर्क.
हां पाहिजे तिथं नेटवर्क, बसलो तरी नेटवर्क. आता कुठे ते तुम्ही समजून घ्या.
हो हो, आम्ही समजलो.
<laughs> तर चला आपण आपला आता घोंगडा आवरायला सुरुवात करूया. बाकी एकदम लल्लन टॉप हा इंडोर अँटेना, ही केबल. आता ही केबल आपण जेव्हा मागवतो तेव्हा आपल्याला किती डिस्टन्सला पाहिजे, म्हणजे 2 मीटर 3 मीटर. आता इथं जर इथे समजा इथे लावला तर इथून इथपर्यंत यायला मग एक साधारणतः 2 मीटर खूप झाली आपल्याला, 2-2.5 मीटर इथपर्यंत. आणि हा पूर्ण संपूर्ण एरिया कवर करणार, जेवढा ओपन स्पेस राहील. इकडे बाहेर लावलं तर काय विषयच वेगळा आहे, पण घरी हा संपूर्ण एरिया कवर करणार किचनमध्ये. आता इकडे पॅक झाला म्हटल्यावरती नेटवर्क थोडा डिवाइड होईल, त्यामुळे आपल्याला एक पॅनल एक्स्ट्रा जर मागवला तर त्याच्यामध्ये आपल्याला हा एक्स्ट्रा पॅनल येतो, जे आपण रिक्वायर्ड करू ती केबल किती पाहिजे तेवढ्या डिस्टन्सलाही ती देता येते. आणि राहिला विषय मेन, त्याला कनेक्ट करण्यासाठी कुठे रे गेला बाबू भैया, किधर गया वो? हा स्प्लिटर आहे, हा याला कनेक्ट करून मेल फिमेल, हा मेल फिमेल समझा, समझ रहे हो, समझ रहे हो? हां, तर मग त्याला लावल्यानंतर मग तसंच आपण तिकडे टाकू शकतो. हां
हा रूम मध्ये लावायचा, ये रूम में लगाने का.
हां, काय समजली हो?
ऐसा क्यों? Indoor outdoor okay.
हाँ,
वैसे नहीं भैया, वो नेटवर्क डिवाइड
फिर
डिवाइड डिवाइड करने के लिए.
करने के लिए. आता तो बेडरूममध्ये, हां
वो हॉल में, वो हॉल में, ये बेडरूम, ऐसा.
हां, म्हणजे समझ रहे हो, समझ रहे हो?
पैसा ज्यादा लगता है इसके लिए, इतना मनी नहीं है हमारे पास.
हाँ, इसका अलग चार्ज लगेगा. <laughs> ये आणि ती लागणारी एक्स्ट्रा केबल किती मीटर लागेल ती, समजला?
ऐसा
हां, ये पैसा बोलता है मैले.
पैसा हात का मेल है पैसा.
हाँ, सुबह धो लो, शाम को धो लो, अगले दिन पैसा ही पैसा होगा. तर हा आपला किटचा कारभार, म्हणजे हा पूर्ण आपली बॅग सोबत असते. ही नेऊन नेऊन बिचारे आपल्या गाडीच्या टाकीचे वरचे स्क्रॅच पडायला लागल्यात. आता लवकरच त्याच्यावरती लेदरचा कवर टाकायला लागणार आहे.
काय नाही, सुरक्षा कवच दिलेला आहे, गार्डियन बिल. आता काय विषय नाही, आता विषय संपलेला आहे.
गार्डियन में विषय संपलेला आहे आता. आता तुम्ही आता तुमचा अजिबात काय लागणार नाही आहे.
हा, काय विषय नाही.
पोरांनो, बाबा तिकडं बाहेर हे बघा बिचार का बाबा बाबांनो दोन चार शिवाय घालाय ना, पोरं टाइमपास करतात.
आता भाऊ तिकडे
आतमध्ये बोललो लवकर हे करा, ते ऐकत नाहीत. चला आता आपण घोंगड्या बांधायला सुरुवात करूया.
करूया सुरुवात, काढा
हां,
डन.
तर.
तू तिकडून आवरून काठी म्हणजे चिकटपट्ट्या वगैरे सोडव. हा आपला चार्ज. आता विषय असा राहिलाय की याच्यामध्ये प्रकार आहेत ऑल इन वन नेटवर्क, म्हणजे सगळे Idea, Vodafone, Airtel, Jio, BSNL. आता बाहेर नेटवर्क एका दुसरी काडी असली तर चालतो, ती जरा असा लाईट येतो त्यामुळे हे होते ना. हां, तर राहिला विषय आपला असा आहे,
वो शेवटी का होईना लाईट लागलेली आहे वरती. कैसा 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 होगा यार. हो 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 हो, अरे अरे अरे, फुल ऑफ मिस्टेक.
हाच आहे, हाच आहे,
लाईट काय आमच्या लागे नाही.
लागले आहे. तर फायनली दोन्ही लाईट लागलेले आहेत. तर राहिला विषय असा की आपल्याला 5Gचा पण आता जो आपण लावलाय तो 5Gचा आहे, पण गंमत अशी आहे एरियामध्ये जर प्रॉपर 5G असेल, म्हणजे आता एक काडी जी मिळत होती बाहेर 4Gची, ती जर 5Gची असेल प्रॉपर, तर आपल्याला 5Gचा तो प्रॉपर काम करणार, म्हणजे आपल्या घरी पूर्ण प्रॉपर 5G मिळणार. अशा पद्धतीचा तो आपला बूस्टर आहे. आपल्याला तो आता इथून असा हळूपणे काढायचा आहे. हां, आता सगळं फटाफट जसं आपण पटापट लावलं तसं तर पटापट काढायचं आहे, कारण आपल्याला जायचं आहे घरी, बाकीचे पण काम आहेत. आता जाता जाता गंमत अशी आहे की एका ठिकाणी थांबायचं आहे, तिथं आपल्या स्पीड पोस्टनी एक पार्सल आलं आहे, काहीतरी लेटर आहे, म्हणजे आपल्या गाडीचंच काहीतरी असेल समथिंग, इन्शुरन्स पेपर वगैरे समथिंग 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 पकडून झाला. तर तशी गोष्ट आहे. आता ही ही कॉर्ड बरी पडते, म्हणजे कसं आपण तिथले इथं लगेच असं लावलं ना, तिथल्या इथं आपला एक लगेच अँटीना लावला की झाला झटपट एकदम. बाकी राहतो मग तिथून असं स्प्लिटर लावून मग वेगवेगळे टाकायचे, समजले हो?
ओके.
असा विषय आहे. हा आपला आउटडोअर अँटीना, साधा कामच नाही.
पद्धतशीर.
म्हणजे नाद करते का सहकारी मंडळ?
सहकारी, मोठे सहकारी.
हा, उद्ध्वस्त मंडळ का सहकारी मंडळ? बालका.
एवढा लाईन दोरीमध्ये काम केला तर महिन्याभरात 2-3च घरा बांधाल.
तुझ्या बॅगेत नीट बस. आता त्या बॅगेत नाही, त्याच्या बॅगेत नीट बसेल तो.
आमच्या बॅगेत नीट बसतं ना, मग साधा कामच नाही ना आपलं.
काम तर बघा.
कसं आहे ना, लल्लन टाप कसा लल्लन टाप. तर आपला फायनली डेमो एकदम टवटवीत झालेला आहे. आता राहिला विषय सिंगल किट आणि डबल किट, त्यासाठी संपर्क साधा, आम्ही नंबर देऊ. आणि बोलल्याप्रमाणे स्टार्टिंगलाही केलेलं आहे की कंदालू व्हिडिओ करते, त्यांचा पण विषय त्यांचा पण घेतलाच पाहिजे.
लागला तुला वाटी.
कौला आहे पण म्हणतात ना उतावलं नारळ आणि गुडघ्याला वाशिंग, तशा पद्धतीने. हां, फुल झूम असा एकदम असा, हां हां टॉप लेलो डन.
दान पद्धतशीर.
हां झाले बाय.
मोठी आहे.
माझ्या आयशी केवढी गेली ही, बारीक कर बाई, बारीक कर.
ये कैसा नया है ना, इसके लिए. अरे देवा गाय, तिसऱ्यांदा ही वायर सोडलेली आहे. शेवटी का होईना रोजच्या हातात ती वायर गेलेली आहे. आता
आता कधी ऐकत नाही,
स्टेअरिंग में उंगली डाल के घर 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 घर.
आता कधी ऐकत नाही.
ये ड्रायव्हर नाही, स्क्रू ड्रायव्हर आहे.
कोण गेला रे?
पोरगा अजून कावला आहे, गालाच हसतोय, तरी म्हणतो मला मार्च मध्ये लगीन करायचं आहे. काय करायचं
काय समजली?
बघील नाही गा.
अरे माझ्याकडे पाखरू आहे, तुझ्याकडे काय आहे?
कीटक कीटक आहे आमच्याकडे, कीटक आहेत आमच्याकडे.
नाच करतोय का?
नाही तर काय गणपती उडवाय नाही.
गणपती उडवाय.
हा वरती ठेवतो, नको हा वरती ठेवतो.
घाई तर बघा, कुठे जायचंय तर खेळायला.
भाई विषय काय खेळायला. ए बाबा
पॅक मस्त झाली असती.
ही भाऊंची पेटी आहे. तर डॉक्टर भाऊ आलेले आहेत, पेटीमध्ये इंजेक्शन बिंजेक्शन आणलेलं आहे.
काय झालं तर भाऊंची पहिली पेटी उडवा.
पेटी उडवा.
पेटी उडवा.
पेटी तर बघा,
साधं कामच नाही.
भाऊने ग्वाले आणलं नाही.
पैसा पैसा मिळून मिळून चेनी तुटल्या हो.
कसली आहे पिशवी? चांगली आहे, असू दे, कामाला येईल. पिशव्या पण जमा करायला लागतात. काय काय राहिला नाही ना.
चलो तो बोच बोचकी उचला आणि चला.
तर मित्रांनो
चालू पडा.
कडे कडे
खड खडन.
द्या.
रुको रुको, एंड करो इसका कुछ.
तर मित्रांनो फायनली तुम्ही बघितलात डेमो के साथ धमाल. आता ह्यांची कंदाल अशी आहे की यांना खेळायचं आहे. इकडे
घाई झाले खेळायसाठी.
बॅट, तिकडे बॉल दिसतंय, दिख रहा है?
बॉल बघू.
हां, बघितलं बघितलं.
बघितलं बघितलं.
तर चला आता आम्ही अलविदा घेतो. बाकी विषय आमचा झालेला आहे, साहेबांशी झालेला आहे बोलणं. आता काय ते कंदाल करतील आणि मग आपण भेटू इथेच इथेच याच टायमाला नाही, जो टाईम असेल तर.
फिर से इथेच इथेच. याच टाइम असेल.
हां चला भेटूया लवकरच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.
Bye bye.